या सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित सन्माननीय आमदार संजय मामा शिंदे, चित्रपट अभिनेते मिलिंदजी शिंदे, आमचे विद्यार्थी मंगेश बदर, अमृता आदिनाथ आणि विचारपीठावर उपस्थित सर्व मान्यवर व करमाळावासी, आज खरोखरच मनस्वी आनंद होतो आहे की एका विद्यार्थ्याचा गौरव सोहळा या ठिकाणी इथं संपन्न होतो आहे. मंगेश हा आमच्या महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी. मोहिते सर असतील, खरात सर असतील, शेटे सर असतील, माने सर असतील, आमच्याशी जेव्हा तो संवाद साधायचा तेव्हा वेगवेगळे विषय या ठिकाणी त्याच्यामध्ये डोक्यात असायचे की मी असं काहीतरी वेगळं करतोय सर. त्या विषयाच्या अनुषंगाने चर्चा होत राहायची आणि चर्चा करणारा हा विद्यार्थी की जो विद्यार्थी एका चित्रपटासाठी त्याला 5-5 पुरस्कार मिळतील असं स्वप्नातही वाटलं नव्हतं, पण अशक्य ते शक्य करून दाखवलं ते मंगेशनं. आणि म्हणून मंगेशबद्दलचा असणारा जो काही सार्थ अभिमान आहे तो निश्चितपणानं या ठिकाणी आम्हाला आहे. मंगेश खूप साधा भोळा आहे. म्हणजे करमाळा तालुक्यातल्या घोटीसारख्या अगदी खेड्यातून या ठिकाणी तो महाविद्यालयात जेव्हा आला तेव्हा त्याच्यामध्ये असणारी जी काही चुणूक आहे ती लगेच त्यावेळेस ती लक्षात आली की हा नेमकं काहीतरी करू शकतो भविष्यामध्ये. आणि त्याचं चित्रपट वेड या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्याला त्या यशापर्यंत घेऊन गेला. खरं तर या कार्यक्रमानिमित्तानं मिलिंदजी शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत. एक उत्तम अभिनेता नेमका काय असतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे मिलिंदजी शिंदे आहेत. त्यांच्याबरोबर एक दिवस मी घालवलाय. म्हणजे त्यांची बोलण्याची जी स्टाईल आपण म्हणतो आहोत ना ती एकदम हटके आहे, कारण त्या शब्दामध्ये एक वेगळी धार आहे, एक वेगळी जादू आहे. आणि कलाकार म्हणून मलाही अभिमान वाटतो की मंगेश म्हणजे असिस्टंट डायरेक्टर म्हणून या ठिकाणी त्यांच्याबरोबर जेव्हा होता तेव्हा ते अनुभव जे काही आहे ते अनुभव या ठिकाणी त्यांना माझ्याबरोबर शेअर केले, मोहिते सरांबरोबर शेअर केले. आणि त्यातून एक गोष्ट लक्षात आली की मंगेश आयुष्यामध्ये काहीतरी करू शकतो. आणि म्हणून मिलिंद शिंदेंच्या आशीर्वादानं, त्यांच्या सहकार्यानं, त्यांच्या प्रेमानं त्यांना चित्रपटात, मंगेशच्या चित्रपटात भूमिका करण्यासाठी एक वेगळेपण लाभलं ही महत्त्वाची गोष्ट आहे. कारण मिलिंद शिंदेसारखा एक हळवा माणूस, एक बोलण्यातली त्यांची जी शैली आहे, कारण दिवसभराचा अनुभव या ठिकाणी मला माहिती आहे नेमकं की ते नेमकी कसे, त्यांची डायलॉग बाजी कशी असते, नेमकं बोलताना किती अचूकता असते आणि ते बोलताना एक वेगळेपण निश्चितपणाने या ठिकाणी अनुभवाचं येतं. या निमित्तानं या ठिकाणी आमचा विद्यार्थी मंगेश याच्या भविष्यकालीन वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.